तर ते आपण सुद्धा करायला पाहिजे. म्हणजे बलुचिस्तानचा वापर करून आपण त्यांना हरवायला पाहिजे.
हो, अगदीच. आपण बघतोय की पाक आपण म्हणालात की पाकिस्तान अंतर्गत गर्तेत बुडालेला आहे आणि कुठेतरी जी पाकिस्तानची अवस्था आहे स्वतःची, त्या त्याचा कुठेतरी बभरा करून पाकिस्तान मदतीची याचना करतोय.
हा, बोला. हो, येस येस.
तर अशा वेळी मग आंतरराष्ट्रीय समुदाय भारतावर समेटाकरता दबाव आणू शकतो का? आणि असा दबाव जर आणला तर मग आपली भूमिका त्यावेळी काय असावी?
असं आहे, पाकिस्तानचं किती नुकसान होत आहे जर आपल्याला आकडेवारी बघायची असेल तर एक एस ए टी पी म्हणजे साऊथ एशिया टेररिझम पोर्टल म्हणून एक पोर्टल आहे, तिथे तुम्हाला आकडेवारी मिळेल. पण तुम्हाला मी समरी समरी सांगू शकतो की गेल्या काही वर्षामध्ये नऊ ते दहा हजार पाकिस्तानी सैनिक अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानांनी मारले गेले आहेत. म्हणजे जे पारंपरिक युद्ध एकोणीसशे एकाहत्तर झालं होतं त्यामध्ये त्यांची कॅज्युअलिटी अडीच तीन हजाराच्या आसपास होती. युद्धकैदी सोडून द्या, पण तीन हजार त्यांचे सैनिक मारले गेले होते. एकोणीसशे पासष्ट मध्ये सुद्धा तीन चार हजार सैनिक होते आणि सत्तेचाळीस साली सुद्धा एक दोन अडीच हजार सैनिक होते. म्हणजे जे पारंपरिक युद्धात जे सैनिक मारले जात आहेत त्याच्यापेक्षा जास्त अंतर्गत सुरक्षेच्या आव्हानामध्ये त्यांचे सैनिक जे आहेत ते मारले जात आहेत. आणि हे याच्यामुळे पाकिस्तानचं मनोबल खच्ची होत आहे. आणि जे पाकिस्तानी सैनिक पळून जायचा प्रयत्न करत होते त्याचं कारण ते होतं की त्यांना लढण्याची इच्छाही कमी राहिलेली आहे. तर याच्यामुळे हे ज्याला काय म्हणायचं की आंतरराष्ट्रीय म्हणजे समूह आपल्यावरती दबाव टाकून युद्ध थांबवायला लागेल का, तर हे प्रयत्न वाटेल ते करतील, युनायटेड नेशन जे म्हणायचं ते म्हणेल, परंतु जोपर्यंत आपले लष्करी ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह होत नाही तोपर्यंत आपण या दबावाला बळी पडायला नको. त्यांनाही सांगायला पाहिजे की ज्या वेळेला म्हणजे आपण त्यांना सांगतो पण आहे आणि म्हणजे युनायटेड स्टेट्स म्हणत होतं की आम्हाला विचारा, हे करा ते करा, आम्ही त्यांना विचारलं की दहशतवाद्यांनी ज्यावेळेस हल्ला केला त्या त्यावेळेस त्यांनी डोनाल्ड ट्रम्पची परमिशन घेतली होती का, त्यांनी युरोपियन युनियनची परमिशन घेतली होती का, त्यांनी युनायटेड नेशन्सचे जे सेक्रेटरी जनरल आहेत त्यांना कन्सल्ट केलं होतं का, तर त्यांनी परमिशन घेतली नाही. परंतु आमचा जो जबाबी हमला आहे त्याकरता तुमची इच्छा आहे की आम्ही तुमच्या तुम्हाला उत्तर द्यायला हे असावं, नाही, हा तो भारत राहिलेला नाहीये. आपण आंतरराष्ट्रीय दबावाला तोंड देऊ शकतो आणि आपलं जे एम आहे म्हणजे आपण विनाकारण कोणाशी भांडायचं म्हणून भांडत नाहीये, ते काही गरज नाहीये, पण आपण आपलं जे ध्येय काय आहे, दहशतवाद्यांना मारणं ध्येय आहे, सैन्याला बर्बाद करणं ध्येय आहे, पाकिस्तानचं नुकसान करणं, त्याकडे आपण जातो आहे आणि ही वाटचाल चालू राहीलच, याच्याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको.
अरे वा, हा नवीन भारत आहे आणि नवीन भारताचं हे नवीन चित्र आहे आणि त्यामुळे सर आपण कुठेतरी बघतोय की आपल्या तीनही सेनांनी एकत्र येत तंत्रज्ञान आणि आपल्या एकूणच व्यावसायिक दृष्टिकोनाचा वापर करत हे युद्ध लढतोय आपण आणि त्यात यशस्वी होतोय. आणि खूप उद्बोधक आपण माहिती दिलीत, खूप माहिती आमच्या प्रेक्षकांना मिळाली, याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप धन्यवाद आमच्या आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. धन्यवाद.
Okay, thank you, धन्यवाद.